नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आनंद आणि जान्हवी हे हॉटेलमध्ये आलेले असतात आणि तेथून जात असताना पुन्हा आता रमाचा आवाज आता आनंदच्या कानावर पडतो. पटकन आनंद आता थपकतच जान्हवीला म्हणतो की अगं जानू, हे बघ, मला पुन्हा ओळखीचा आवाज कानावरती पडला. तेव्हा आता जान्हवी म्हणते की अरे बेबी, सकाळीसुद्धा आपण घरातून येत होतो ना, त्यावेळेस त्या मावशीचा आवाज माझ्या कानावर पडला होता आणि मला देखील तसंच वाटलं होतं. आनंद म्हणतो की एक मिनटं थांब, मी शहानिशाच करून घेतो. तर आता त्याच वेळेस माहीने त्यांचे बोलणे ऐकलेले असते आणि पटकन माही ह्या ही त्या टेबलपासून आता बाजूला गेलेली असते. तेवढ्यात आता आनंद त्या टेबलपाशी येतो, तर तेव्हा तिथे कुणीच नसतं. पुन्हा आता जान्हवी ही आनंदचा हात धरून आनंदला तिथून बाजूला घेऊन जाते. इकडे आता रमाच्या आठवणीत अक्षय हा भर रस्त्याने जात असतो. अक्षयचे लक्ष फक्त रमाकडे लागलेले असते आणि अक्षय खिशामध्ये हात घालून रमाच्या आठवणीत रमाच्या प्रेमाचे क्षण सगळे काही आठवून आता पुढे पुढे जात असतो. आपण आता बेडरूममध्ये रमासोबत कशी मौज मजा केली होती, मस्ती केली होती, हे प्रेमाचे क्षण आता अक्षयला आठवू लागतात. आरशासमोर येऊन रमा कशी नटली होती, डाग दागिने घातली होती, तेव्हा आपण रमाला कसे दोन वेण्या घातल्या आणि रमाच्या केसात कसा गजरा माळला, हे सर्व आता अक्षयच्या डोळ्यासमोर येऊ लागते. भर पावसामध्ये आपण रमाला घेऊन कसे बुलेटवरून मौज मजा करत आता फेरी मारली आणि बुलेटवरून रमाला फिरवत कशी निसर्गाची मजा घेतली, हे सगळं आता अक्षयच्या डोळ्यासमोर येऊ लागतं. आपण कसा रमासोबत प्रेमाने बर्फाचा गोळा खाल्ला होता हे देखील आता अक्षयला आठवू लागते आणि अक्षयच्या डोळ्यामध्ये आता पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस अक्षय आता त्या हॉटेलसमोर आलेला असतो आणि तिथे आता मुलांचा घोळका जमलेला असतो. सगळेजण आता हॅपी न्यू इयरचे सेलिब्रेशन करत असतात आणि अक्षय भानावर येत अक्षय आता त्या मुलांकडे बघतो. इकडे आता माही ही पळत पळत आता त्याच ठिकाणी येते जिथे अक्षय उभा असतो. आनंदला बघितल्यानंतर माही हिने तिथून पळ काढलेला असतो आणि आता माहीला खूप दम लागलेला असतो. धापा टाकत आता माही तिथे थांबते आणि समोरच असलेल्या अक्षयला बघते. माही विचार करते की आंटी सन हे सगळे एका ठिकाणी कसे आहेत? तेवढ्यात आता समोरून अक्षयला एक टेम्पो रस्त्याने येताना दिसतो आणि अक्षय आता रस्त्याच्या मध्ये उभा असतो आणि त्या टेम्पोकडे बघत आता अक्षय त्याच्या हाताच्या मुठी आवळतो आणि अक्षयने आता निर्धार केलेला असतो, काही जरी झालं तरी रमा जर या जगात नसेल तर माझा सुद्धा या जगात जगून काही उपयोग नाही, असे आता मनाने ठाम निश्चय करून अक्षय आता टेम्पोसमोर भर रस्त्यामध्ये उभा राहिलेला असतो.
टेम्पो आता हॉर्न वाजवत रस्त्याने अक्षयकडे येत असतो. त्याच वेळेस माही त्या टेम्पोला बघते आणि त्या टेम्पोला हातवारे करून स्टॉप स्टॉप असे म्हणू लागते. पण आता टेम्पोवाल्याचे काही लक्षच नसते आणि तो हॉर्न वाजवत पुढे येत असतो. आणि आता अक्षय हा रस्त्याच्या मधोमध उभा असलेले माहीला दिसते. तेवढ्यात आता तो टेम्पो अक्षयच्या अंगावर जाणार एवढ्यात माही पळत पळत तिथे येते आणि अक्षयचा हात धरून अक्षयला बाजूला ढकलते आणि तो टेम्पो निघून जातो. पटकन आता माहीने तिच्या चेहऱ्यावरती मुखवटा घातलेला असतो आणि अक्षय आता माहीला बघतो. माही म्हणते की लाईफ is beautiful, तुला तुझ्या आयुष्यात तू जी विश करशील ना ती तुला मिळेल, तेव्हा तू असं काही करू नकोस, don't wait and be celebrate okay असे म्हणत आता माही तेथून जाऊ लागते. आणि माही आता त्याच्या समोर पुन्हा उभा राहत म्हणते की once again happy new year. आणि आता माही निघून जाऊ लागते. तर अक्षय माहीचे ते बोलणे ऐकून फक्त माहीकडेच बघू लागतो. आणि आता अक्षय विचार करतो की रमा, अजून तुम्हाला किती दिवस अशी वाट बघावी लागणार आहे तुझी. अक्षय विचार करतो की रमा जर तू नसती तर आज त्या मुलीने मला वाचवलंच नसतं. तर आता अक्षय म्हणतो की पण असं नाही होणार रमा, आपण एकमेकांसोबत जगण्यासाठी बनलेलो आहोत आयुष्यभरासाठी. त्याच वेळेस आता माही तेथून जात असताना आकाशात फटाके वाजवून आता न्यू इयरचे सेलिब्रेशन होते. तर अक्षय आणि माही आता त्या उंच उडालेल्या फटाक्याकडे बघू लागतात आणि पटकन आता आकाशात तारा देखील तुटलेला असतो आणि त्याकडे बघत अक्षय विचार करतो की नाईस, आणि त्या मुलीने सांगितल्याप्रमाणे जर मला आयुष्यात काही विश करून जे हवं असेल तर मला माझी रमा हवी आहे, असा आता अक्षय विचार करतो. तेव्हा आता डोळ्यातले पाणी पुसत अक्षय आता खुश झालेला असतो. तर माही तेथून निघून गेलेली असते. इकडे आता फोन करत नील फोनमध्ये बघत आता माहीची वाट बघत असतो. नील विचार करतो ही माही गेली कुठे? तेवढ्यात पाठीमागून माही तिथे येते. नील म्हणतो की अगं माही कुठे गेली होतीस? माही म्हणते की एक कपल आलं होतं, क्यूट कपल होतं ते. नील म्हणतो की मग काय झालं त्यात? माही म्हणते की अरे ते आंटीच्या घरातलं कपल होतं आणि त्यांनी आणि नैनाने मला सांगितलंय की त्यांच्यासमोर जायचं नाही म्हणून, म्हणून मी बाजूला गेले होते. त्यांनी मला तसं क्लिअर कट वॉर्निंग दिली होती. नील म्हणतो पण का गं? तर माही म्हणते की अरे मी रमासारखी दिसते ना म्हणून त्यांनी मला त्या त्यांच्यासमोर जायचं नाही सांगितलं. नील म्हणतो की अगं ठीक आहे, तू रमासारखी दिसतेस ना, मग त्यांना तसं सांगायचं, तू रमासारखी दिसते पण रमा नाहीयेस. माही म्हणते की अरे त्यांनी मला प्रॉमिस केलं आणि तेच प्रॉमिस मी ब्रेक करू का? ते मला त्यांच्या घरी राहू देतात आणि तोही नील मला तसं सांगितलं, जा तू तिथेच राहा म्हणून. नील म्हणतो की ओ नो माही, आता हे रमा माही रमा माही बंद कर आणि बस झालं. तेव्हा आता माही म्हणते की okay Neel, wait and watch, तर तू बाईक आता रेडी ठेव, आपण पळून जाऊन लग्न करूयात. तर आता नील खुश होऊन हसू लागतो.
आणि म्हणतो की ओके माही, पण आपल्या लग्नामध्ये फनी एन्जॉयमेंट आपण जर असं लग्न केलं तर होईल का? तेव्हा आता रमा म्हणते की ओ नो. माहीकडे बघत नील म्हणतो की माही, तुझं मला माहिती नाही, पण तुझ्यासोबत लग्न केल्यानंतर माझं सगळं स्वप्न पूर्ण होणार आहे. माही देखील आता खूप खुश झालेली असते. तेव्हा आता माही म्हणते की बरं नील, चल मला आता निघावं लागेल. पटकन आता ती बॅग माहीच्या हातात देत नील म्हणतो की माही, ही घे तुझी साडी आणि बाय the way तू साडीमध्ये खूप सुंदर बायको दिसतेस. तर आता माहीसुद्धा खूप झा खुश झालेली असते. हसतच नील म्हणतो की माही मग नको जाऊ आता. तेव्हा आता माही म्हणते की नील असं बोलू नकोस बरं का, मग मी इथेच थांबते. हसतच नील म्हणतो की मग जा. पटकन आता I love you असे म्हणत माही आता नीलला मिठी मारते आणि बाय असे म्हणत तेथून निघून जाते. नीलसुद्धा आता खूप खुश झालेला असतो आणि माहीकडे एकटक नजरेने बघत नील म्हणतो की खरंच माही, तुझ्याशी लग्न झाल्यानंतर माझी ना सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत. इकडे आता अक्षय पुन्हा त्याच्या बेडरूममध्ये घरी येतो आणि रमा आणि त्याच्या फोटोकडे बघू लागतो. तेव्हा आता मुकादमांनी सगळ्यांनी रमाच्या फोटोला कसे हार घातले होते आणि रमाचे कसे आता श्राद्ध घात घालायला सुरुवात केली होती हे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येतं. शशिकांतने अक्षयला सांगितलेले असते की अरे अक्षय, रमा आता या जगात नाहीये, तेव्हा तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपल्याला हे करावं लागेल. हे सगळं आता अक्षयच्या डोळ्यासमोर येऊ लागतं. रामाने सांगितलेलं असतं की मी जिवंत असेपर्यंत ना तुम्हाला काय भांडायचं ते भाव भांडून घ्या, पण मी मेल्यानंतर तुमच्याशी नक्कीच भांडणार आहे. रमाचे ते बोलणे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते आणि तो विचार करत अक्षय तसाच खाली बसतो आणि विचार करतो की रमा, आता हा डाव माझ्यावरती आहे आणि राज्यसुद्धा माझ्यावर आहे, तेव्हा हा डाव आता मीच जिंकणार. तेव्हा आता त्या मुलीने आपल्याला कसे सांगितले की तू जे मागशील ना ते तुला मिळेल, don't break just celebrate हे वाक्य देखील आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. आणि त्या मुलीने अक्षयमध्ये पुन्हा रमा तुला मिळेल अशी भेटण्याची तिने आता विश करून दाखवलेली असते आणि त्यामुळे अक्षय आता पुन्हा आत्महत्या करण्याचा प्रयत्न सोडून पुन्हा घरी आलेला असतो. इकडे आता माही ही पुन्हा आता नैनाच्या घरी आलेली असते आणि साडी घालून नैनासमोर सोफ्यावर बसलेली असते. आणि आता माही नैनाला सगळे हकीकत सांगते, तेव्हा ती ऐकून नैना म्हणते की माही, तू त्या नीलला सगळं काही सांगितलं नाही ना? तेव्हा आता नैनाकडे बघत माही म्हणते की I am a smart, मी काहीच सांगितलं नाही. तेव्हा आता नैना म्हणते की माही, आज तू जशी वागली ना तशीच यापुढे देखील वाग. नैना म्हणते की काही जरी झालं तरी तू मुकादमाच्या समोर येऊ नकोस माही. तेव्हा आता ते बोलणे चालू असतानाच सीमा दरवाजा उघडून तिथे येते आणि ब- नैनाचे बोलणे ऐकून म्हणते की एकदम बरोबर बरं का नैना.
सीमा आता आतमध्ये येताच माहीला बघते आणि त्या साडीतील माहीला बघून सीमा खुश होत म्हणते की अगं बाई बाई, माझी रमा तू किती क्यूट दिसतेस आणि आता यापुढे तू रमासारखंच वाग बर का. त्यानंतर आता माही म्हणते की यस आंटी, पण मला एक प्रश्न पडलाय. खूप विचार केला आणि त्यानंतर मला तो प्रश्न पडला. तेव्हा आता सीमा म्हणते काय? माही म्हणते की समजा मी जर कुठे बाहेर गेले आणि मुकादम फॅमिलीमधलं जर कुणी माझ्या समोर आलं तर मला कसे कळेल की हा मुकादम फॅमिलीमधलाच आहे म्हणून. माहीचा तो प्रश्न ऐकून आता सीमा डोक्याला बोट लावत म्हणते की पोरगी अगदी हुशार आहे बरं का. आणि सीमा विचार करत म्हणते की फोटो, थांब मी आता तुला सगळ्यांचे फोटोज दाखवते. सीमा आता नैनाला फोटो आणायला सांगते. तेव्हा आता माही मांडी घालून बसलेली असते आणि आता माहीचे साडी व्यवस्थित करत सीमा म्हणते की तू चांगली मुलगी आहेस पण मुलीसारखं जरा बस ना. तेवढ्यात आता नैना ही अल्बम घेऊन येते तर तो अल्बम आता माही समोर ठेवत सीमा आता माहीला त्या अल्बममधील फोटो दाखवू लागते. त्यामधील फोटो दाखवत सीमा म्हणते की ही जानू आणि ही रमा, ही पार्वती आजी आणि हे रमाकांत काका. पार्वती आजीकडे बघत माई म्हणते की यांना तर मी ओळखते, कूल आजी आहेत ह्या. त्या दिवशी मी तिकडे गेले होते ना तेव्हा यांना बघितलं होतं आणि अगदी कूलमध्ये ड्रिंक्स करत होत्या त्या. तर सीमा ही आता माहीकडे बघू लागते. पटकन आता सीमा ते ऐकून माहीच्या डोक्यात चापट मारते आणि म्हणते की माही, मोठ्यांचा आदर करायचा असतो. त्यानंतर पुढचा फोटो दाखवत सीमा म्हणते की हा आनंद म्हणजे तुझा आनंद भाऊजी. त्यानंतर आता सीमा ही अक्षयचा फोटो दाखवत म्हणते की हा घरातील मोठा मुलगा. तेव्हा आता त्या फोटोकडे बघत माही म्हणते की हा मोठा मुलगा पण आज याचा मोठा ॲक्सिडेंट होता होता वाचला. तेव्हा आता सीमा घाबरते आणि म्हणते काय, अक्षयचा ॲक्सिडेंट कुठे आणि काय लागलं का त्याला? तेव्हा आता सीमा घाबरलेली असते. तेव्हा आता दोन्ही हात करत माही म्हणते की तसा ॲक्सिडेंट नाही हो, आम्ही दोघं समोर येत होतो समोर येत होतो आणि धडकणार होतो तो तसला ॲक्सिडंट. माही म्हणते की क्यूट आंटी, त्या ॲक्सिडंटबद्दल बोलते मी. तेव्हा आता सीमा म्हणते की त्याच्या समोर आली नाहीस ना तू आणि त्याने तुला बघितलं सुद्धा नाही ना. तेव्हा आता माई म्हणते की नाही ग आंटी. त्या फोटोकडे बघत माई म्हणते की आंटी मस्त आहे तुमचा मुलगा. सीमा हसतच खुश होते आणि म्हणते की मस्त आहे ना. तर आता माही म्हणते की पण त्याचे केस. तर नैना म्हणते की त्याच्या केसाशी तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता माही म्हणते की आंटी हिला तुम्ही व्यवस्थित समजून सांगा, मीच रमा होणार आहे ना, मग प्रॉब्लेम कोणाला असणार, मलाच ना, आणि मला हे असले केस नको येत.
सीमा ते ऐकून म्हणते की हा कसला हट्टीपणा माही, आणि मी त्याला कसं जाऊन सांगू. सीमा म्हणते की त्याची अवस्था काय आहे ना माही, ते तुला आत्ता माहिती नाहीये. सीमा म्हणते की त्याच्याकडे आत्ता जाऊन मी त्याला असं सांगू का माहीला केस आवडत नाही म्हणून केस कापून टाक. तेव्हा आता माही म्हणते की अहो त्याचे केस माहीला आवडत नाही असं त्याला जाऊन सांगू नका. सीमा म्हणते की मग काय? तर माही म्हणते की काहीतरी दुसरी आयडिया शोधा ना. सीमा म्हणते की अगं बघ, लहान केसामध्ये सुद्धा अक्षय किती स्मार्ट दिसायचा. माही म्हणते की पण नीलपेक्षा स्मार्ट तर नाहीच आहे. तेव्हा सीमाला राग येतो आणि सीमा म्हणते की ए काय बोलतेस माझ्या मुलाविषयी. माही म्हणते की ओके ठीक आहे, मी त्याच्यासमोर नाही जाणार, त्यालाच तुम्ही माझ्यासमोर आणा. नैना म्हणते की म्हणजे माही नेमकं करायचं काय? माही म्हणते की सकाळी तुम्ही ना त्याला तुमच्या गार्डनमध्ये घेऊन या, पुढचं काय करायचं ना ते मी बघते. इकडे आता सीमा विचार करते की या बाईचा काही भरोसाच नाही, अगोदर मी विचार करते आणि मग नंतर ठरवते. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये रमाचा विचार करत बसलेला असतो. अक्षय विचार करतो की माझी रमा पोलिसांना सापडली नाही, मग ती कुठे गेली असेल. पुन्हा अक्षय विचार करतो आणि विचार करत म्हणतो की बहुतेक माझी रमा झाडात अटकली असेल. तेवढ्यात पाठीमागून दरवाजामध्ये सीमा ते येते आणि अक्षयचे बोलणे ऐकते. अक्षय विचार करतो की झाडात ती जर अटकली असेल तर कधीतरी खाली पडलीच असेल ना, आणि ती सुखरूप असेल ना, मग तिला कोणी बघितलं नसेल का? असे वेगवेगळे प्रश्न आता अक्षयच्या डोक्यात येऊन अक्षय स्वतःशीच ते बडबडत असतो. पण सीमा त्याच वेळेस पाठीमागून ते सगळं ऐकत असते आणि सीमाला आता खूप वाईट वाटत असतं. सीमा ते सगळं ऐकून आता तिथेच उभी असते. तेवढ्यात पाठीमागून अभिषेक तिथे येतो आणि सीमाला खुणावतो, काय चाललंय? पटकन आता सीमा हळूच दरवाजा बंद करते आणि अभिषेकला म्हणते की अरे बाजूला ये. बाजूला येताच आता सीमा अभिषेकला म्हणते की अरे अक्षयला आता रमाशिवाय नाही राहता येत, त्याला खूप त्रास होतोय रे अभि. मागापासून तो स्वतःच्या मनाला समजवण्याचा प्रयत्न करतोय आणि स्वतःचा काय अवतार करून ठेवलाय असं आता सीमा अभिषेकला बोलते. सीमा म्हणते की त्याने त्याची काय अवस्था करून ठेवली, त्या केसाचं किती जंगल वाढून ठेवलंय, मा त्याला केस कापायचे सांग बरं. तेव्हा आता विचार करून अभिषेक म्हणतो की खरंच तू सांगते तसाच त्याचा अवतार झालाय. सीमा म्हणते की अरे मग त्याला समजून सांग ना, त्याला त्याचे केस कापायला घेऊन जा त्याला, म्हणजे त्याला फ्रेश वाटेल. अभिषेक म्हणतो की आई पण तो काही ऐकणार नाही असंच मला वाटतं, तरी मी बघतो. तर सीमा म्हणते बघ. पटकन आता अभिषेक हळूच दरवाजा उघडून आतमध्ये डोकतो तर अक्षय आता त्याची डायरी लिहित बसलेला असतो. इकडे आता अभिषेक हा सीमाला खुणावतो, सीमा तेथून निघून जाते. पटकन अभिषेक आता पाठीमागून अक्षय समोर येतो आणि म्हणतो की अरे अक्षय, मी आज जरा सर्व्हिसिंग करायला जातोय बरं का. तर पटकन आता अक्षय अभिषेककडे बघतो. तेव्हा आता अभ्या म्हणतो की अरे गाडीची सर्व्हिसिंग नाही म्हणजे माझी सर्व्हिसिंग म्हणजे माझ्या डोक्याची सर्व्हिसिंग रे, असे म्हणत अभ्या हसू लागतो.
आभ्या म्हणतो की तुला सुद्धा मी केस कापायला घेऊन जाणार आहे. अक्षय म्हणतो की तुमचं चाललंय काय? मी माझी बायको जिवंत असताना तुम्ही माझ्या बायकोचं श्राद्ध काय घालताय? मला केस कापायला भादरायला काय घेऊन जाताय? आभ्या म्हणतो की अरे मी कुठं असं म्हटलोय, भादरायला काय मी म्हटलो, फक्त हेअर कट मारून आणतो तुझा. आभ्या म्हणतो की अगोदर तू कसा एकदम छान दिसत होता. आभ्या म्हणतो की अगोदर केस जरी वाढले ना तू अगदी छान दिसायचा अक्षय, अगदी चॉकलेट बॉय असल्यासारखा, लांब केसवाला, तेव्हा सुद्धा तू छान दिसायचा, पण आता कसं तुझा खूप अवतार झाला रे अक्षय. आणि आता कुणी जरी तुझ्याकडे बघितलं ना तरी सुद्धा तो घाबरेल असा तू दिसतोयस. तेव्हा आता आभ्या म्हणतो की चल ना रे अक्षय. अक्षय म्हणतो की ये आभ्या तुझं काय चाललंय, नको ना रे मला हसवण्याचा प्रयत्न करू. आभ्या म्हणतो की अरे अक्षय तूच आम्हाला कायम सांगायचा ना माणसाने कसं प्रेझेंटेबल असावं आणि त्यासाठी स्मार्ट राहायला हवं, आणि आता स्वतःच बघ कसा अवतार करून बसलायस इथे. अक्षय म्हणतो की अभि तुझं काय चाललंय, मला नाही कापायचे केस, तुला कळलं का? अभि आता अक्षयला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण अक्षय आता त्याचे केस कापण्यासाठी बिलकुल तयार होत नसतो. इकडे आता माही ही आता सु सीमाला फोन करते, तेव्हा आता सीमा म्हणते काय झालं? तर आता माही म्हणते की सीमा आंटी आता तुम्ही माझं ऐका आणि मी जे सांगते ना तसंच करा. माही म्हणते की अक्षयला ना आता मी गार्डनमध्ये भेटते, तुम्ही त्याला फक्त गार्डनमध्ये घेऊन या. सीमा म्हणते की अगं गार्डनमध्ये नको ना. तर माही म्हणते की आंटी तुम्ही माझं ऐकणार आहे का? तेव्हा आता सीमा म्हणते ठीक आहे मी बघते. सीमा म्हणते ठीक आहे मी बघते. तर खुश होत माही आता फोन ठेवते आणि म्हणते बाय. तर इकडे आता सीमा विचार करू लागते. सीमा आता किचनमध्ये असते, तर तेवढ्यात बेडरूमचा दरवाजा उघडून तर तेवढ्यात बेडरूमचा दरवाजा उघडून अक्षय बाहेर येतो. अक्षयला बघता सीमा म्हणते की अरे अक्षय, आणि पटकन आता सीमा अक्षयकडे येते. सीमा म्हणते की अक्षय काय करतोयस? तर अक्षय म्हणतो की सहजच बाहेर आलो. सीमा म्हणते की इथे बसण्यापेक्षा आपण जरा बाहेर जाऊयात का, तुला सुद्धा छान वाटेल. सीमा म्हणते की छान थंडीसुद्धा आहे आणि हिरवळ्याचं ऊनसुद्धा आहे, म्हणजे हिवाळ्यात ऊन छान लागतं. सीमा म्हणते की ते ऊन अंगावर घ्यायला छान वाटतं आणि त्याच्यामुळे व्हिटॅमिनसुद्धा मिळतं. तर आता अक्षय म्हणतो की माझी अजिबात इच्छा नाही आहे आणि मूडही नाही आहे. सीमा म्हणते की असं काय करतोयस रे अक्षय, किती दिवसापासून आपण असं बाहेर बसलोच नाही. तेव्हा आता सीमा म्हणते की अक्षय तुला आईसोबत अशा गप्पा न नाही का मारूशा वाटत? आणि सीमा तिचा चेहरा बारीक करते. ते बघून अक्षय सीमाचा हात धरतो आणि म्हणतो की चल. तर खुश होऊन सीमा आता अक्षयला बाहेर घेऊन जाते. आणि आता इकडे सीमा ही अक्षयला गार्डनमध्ये घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता माही ही गार्डनमध्ये डान्स करत असते. त्यानंतर इकडे आब्याने मोठ्या गमतीने आणि मोठ्या अटकलीने अक्षयला केस कापण्यासाठी घेऊन गेलेला असतो आणि अक्षयचा सुद्धा आता मॉडर्न हेअर कट केलेला असतो.
तेव्हा आता अक्षयसुद्धा मॉडर्न बनलेला असतो. इकडे आता सीमा आणि सगळेजण अक्षयला बघतात आणि आता सीमा म्हणते की अक्षय, आता आम्ही तुझ्यासाठी स्थळ शोधतोय. तर अक्षय म्हणतो की माझ्यासाठी अजिबात स्थळ शोधायचं नाही, माझी रमा जिवंत आहे म्हणजे जिवंत आहे आणि मी तिला शोधणार म्हणजे शोधणारच. तेवढ्यात आनंद म्हणतो की आणि जर रमा नाही सापडली तर? तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा जर नाही सापडली तर ज्या ठिकाणाहून रमा गेली ना त्याच ठिकाणाहून मी सुद्धा रमाकडे जाईल. तेव्हा ते बोलणे ऐकून आता सीमा आणि आनंदला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता अक्षयने सगळ्यांना भयानक सत्य सांगितलेले असतं. तेव्हा आता माही ही रमा बनवून कशी अक्षय समोर येते आणि हीच रमा असल्याचे सत्य अक्षय समोर येऊन आता अक्षय पुन्हा कसा रमाचा होतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.